आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मूल्यमापनाच्या संदर्भातला आहे. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या दोन वर्गांच्या वार्षिक परीक्षेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना नापास करता येते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. आणि जर नापास करता येत असेल तर त्यांना पास करण्याची प्रक्रिया आहे का, त्यासोबतच पुनर्परीक्षा घेता येते का, पुनर्परीक्षेचं स्वरूप काय असेल आणि विद्यार्थ्यांना सवलतीचे गुण देता येतात का, अशा चार महत्त्वाच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी आणि वर्ग शिक्षकांसाठी महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या मूल्यमापनाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते नक्कीच आपण कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके प्लेलिस्टच्या माध्यमातून आपण पाहू शकता. आता आपण शालेय शिक्षण विभागाचा हा शासन निर्णय पाचवी आणि आठवीच्या संदर्भात काय सांगतो ते जाणून घेऊया. सुरुवातीला आहे इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षेचा उद्देश. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी मधील प्रत्येक विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन वर्षाअखेर प्रत्येक विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त झाली आहे किंवा नाही याची खात्री करणे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी मधील प्रत्येक विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन वर्षाअखेर ज्या विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त झाली नाही अशा विद्यार्थ्यास संबंधित विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून पुनर्परीक्षा घेऊन अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त झाली आहे याची खात्री करणे. विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लावणे आणि पुढील शैक्षणिक आव्हानांना अथवा स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्यासाठी तयार करणे. आता महत्त्वाचं आहे ती वार्षिक परीक्षा व मूल्यमापनाची कार्यपद्धती. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भात मूल्यमापनाची कार्यपद्धती आणि वार्षिक परीक्षा या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आता आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आहे वार्षिक परीक्षा. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा.
इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी प्रथम व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन शासन निर्णय दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन दोन हे वार्षिक परीक्षा म्हणून संबोधण्यात येईल. हा महत्त्वाचा बदल आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. संकलित मूल्यमापन एक आणि संकलित मूल्यमापन दोन, त्यातल्या संकलित मूल्यमापन दोन साठी आता आपल्याला वार्षिक परीक्षा अशा प्रकारचा शब्द हा वापरायचा आहे. मात्र संकलित मूल्यमापन एक चे मूल्यमापन प्रचलित सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार होईल. वार्षिक परीक्षा प्रतिविषय गुणांचा भारांश हा पुढील प्रमाणे आहे. इयत्ता पाचवीसाठी तोंडी आणि अथवा प्रात्यक्षिक परीक्षा दहा गुणांची, लेखी परीक्षा चाळीस गुणांची आणि एकूण परीक्षा पन्नास गुणांची. आठवीसाठी तोंडी अथवा प्रात्यक्षिक परीक्षा दहा गुणांची, लेखी परीक्षा पन्नास गुणांची आणि एकूण गुण हे साठ असतील. वार्षिक परीक्षा ही शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम अथवा पाठ्यक्रम अथवा अपेक्षित अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असेल. वार्षिक परीक्षेसाठी पुढील विषयांचा समावेश असेल. इयत्ता पाचवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसर अभ्यास भाग एक व दोन. तर आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्रे अशा प्रकारचे विषय पाचवी आणि आठवीच्या संदर्भात असेल. कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयांसाठी शासन निर्णय दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित केलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार फक्त आकारिक मूल्यमापन करण्यात यावे. या विषयासाठी वार्षिक परीक्षा व पुनर्परीक्षा असणार नाही. हा महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. वार्षिक परीक्षा व पुनर्परीक्षा ही कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयासाठी असणार नाही, मात्र त्यांचं आकारिक मूल्यमापन अपेक्षित आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षेचं आयोजन द्वितीय सत्राच्या अखेरीस साधारणपणे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शाळा स्तरावर करण्यात यावं. सत्राअखेरीस अन्य इयत्तांसोबत इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी या इयत्तांचा निकाल जाहीर करण्यात यावा. पुढचा भाग आहे वर्गोन्नतीसाठीचे निकष इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भातील.
इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा यांचे प्रतिविषय एकूण गुण यांच्या आधारावर उत्तीर्ण अनुत्तीर्ण ठरविण्यात येईल. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान अठरा गुण अर्थात पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील, तर इयत्ता आठवीसाठी प्रतिविषय किमान एकवीस गुण अर्थात पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. पाचवीसाठी अठरा गुण, आठवीसाठी एकवीस गुण अपेक्षित आहेत. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येतील. हाही एक बदल महत्त्वाचा आहे, तो लक्षात घ्यावा. पाचवी आणि आठवीच्या संदर्भात गुणपत्रकामध्ये श्रेणीच्या ऐवजी गुण देण्याची आवश्यकता असेल. वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थी कोणत्याही विषयामध्ये अनुत्तीर्ण झाल्यास अथवा कोणत्याही कारणामुळे वार्षिक परीक्षेस गैरहजर राहिल्यास तो अनुत्तीर्ण समजण्यात येईल, मात्र त्याला पुनर्परीक्षा देण्याची संधी उपलब्ध असेल. हा पाचवा मुद्दा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. मात्र सवलतीचे गुण देऊनही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात येईल. पुनर्परीक्षा घेण्यापूर्वी अनुत्तीर्ण झालेल्या विषयासाठी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करण्यात यावे. पुनर्परीक्षा देण्यासाठी पात्र ठरलेला एकही विद्यार्थी अतिरिक्त पूरक मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. अतिरिक्त पूरक मार्गदर्शनासाठीचे वेळापत्रक, विद्यार्थी उपस्थिती, शिक्षक उपस्थिती याबाबतच्या नोंदी शाळा स्तरावर ठेवण्यात यावा. अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग आहे. आता आपण जाणून घेऊया पुनर्परीक्षेच्या संदर्भात इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी पुनर्परीक्षेचं स्वरूप कसं असेल. पुनर्परीक्षा केवळ इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या वरच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येईल. वाक्य महत्त्वाचं आहे, पुनर्परीक्षा ही पाचवी आणि आठवी या दोनच वर्गासाठी, त्यातही जे विद्यार्थी वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण होतील त्यांच्यासाठीच असणार आहे. वार्षिक परीक्षेत ज्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेला आहे अशा विषयांसाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व आरोग्य शिक्षण या विषयाची पुनर्परीक्षा असणार नाही. पुनर्परीक्षेमधील गुणांच्या आधारेच विद्यार्थ्यास उत्तीर्ण अथवा अनुत्तीर्ण ठरविण्यात यावं. पुनर्परीक्षा प्रतिविषय भारांश हा पुढील प्रमाणे असेल. इयत्ता पाचवीसाठी तोंडी अथवा प्रात्यक्षिक परीक्षा दहा गुण, लेखी परीक्षा चाळीस गुण, एकूण गुण पन्नास. आणि इयत्ता आठवीसाठी तोंडी अथवा प्रात्यक्षिक दहा गुण, लेखी परीक्षा पन्नास गुण आणि एकूण गुण साठ. हे पुनर्परीक्षेच्या संदर्भात प्रत्येक विषयाचा भारांश अशा प्रकारचा असणार आहे.
पुनर्परीक्षा ही पाठीमागील शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रामधील अभ्यासक्रम अथवा पाठ्यक्रम अथवा अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असेल. वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकरिता गुण सुधारण्यासाठी पुनर्परीक्षा असणार नाही, हेही वाक्य तेवढंच महत्त्वाचं आहे. गुण सुधारण्यासाठी शिक्षकांना पुनर्परीक्षा घेता येणार नाही. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून विदर्भ वगळता जूनच्या पहिल्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात याव्यात आणि विदर्भामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात याव्यात. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आत पुनर्परीक्षा घेऊन निकाल प्रसिद्ध होईल. या दृष्टीने नियोजन व अंमलबजावणी शाळांनी करावी, जेणेकरून पुनर्परीक्षा देणारा विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास पुढच्या वर्गात प्रवेश देण्यात यावा. पुनर्परीक्षेतही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा जास्त विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास त्यास त्याच वर्गात ठेवण्यात येईल, वर्गोन्नती दिली जाणार नाही. हा दहावा मुद्दा सगळ्या शिक्षकांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. पुनर्परीक्षेचा निकाल नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या किमान तीन दिवस अगोदर प्रसिद्ध करणे व संबंधित विद्यार्थ्याला उपलब्ध करून देणे शाळेवर बंधनकारक राहणार आहे. पुनर्परीक्षा देण्याबाबत घेण्याबाबतची आवश्यक ती पूर्वतयारी केंद्र प्रमुख व शाळा मुख्याध्यापक यांनी समन्वयाने केंद्र स्तरावर अथवा शाळा स्तरावर करावी. इयत्ता पाचवी पुनर्परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या प्रत्येक विषयासाठी किमान अठरा गुण विद्यार्थ्याने प्राप्त करणे अनिवार्य आहे. इयत्ता आठवीसाठी एकवीस गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील विद्यार्थी पुनर्परीक्षेत अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. यासोबतच सवलतीचे गुण कसे द्यायचे हेही या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहतो आहे. असा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता. दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.